आपण संध्याकाळनंतरच फोन कॉल करावेत. गॅरेजचे कामं असतात दिवसभरामध्ये गाड्यांचे आणि कंटिन्यू फोन येत आहेत की आमच्याकडे कधी येणार, आमच्याकडे कधी येणार. त्यासाठी आज आपला हा लाईव्ह आहे. माने साहेब नमस्कार. कारण दिवसभरामध्ये इतकं आता वाटत नाही आणि गॅरेजवरचा लोड एवढा आहे सध्या, सगळे इंजिन कामं, वर्कशॉपचं कामसुद्धा चालू होणार आहे, जे शिफ्टिंगचं काम आहे, त्यामुळे तेवढा वेळ काही माझ्याकडे राहणार नाही रोज तुम्हाला दिवसाच्या वेळेला मदत करण्यासाठी. हे सर्वांनी समजून घ्यावं. मोहन साहेब नमस्कार. आणि पहिल्यासारखा आता 8-10 दिवस आपण बाहेर राहू शकत नाही. आणि काय होतं मित्रांनो, दिलेल्या प्रत्येक पॉईंटला पाणी लागत नसतं. 100% 100मध्ये 100 बोरवेल सक्सेस होत नसतात. त्यामुळे आज बरेच शेतकरी असे आहेत की ते स्वतः पाणी शोधायला शिकलेत आणि काही बऱ्याच वेळेला आपल्यासोबत जोडलेले सुद्धा आहेत. राम राम दादा, की त्यांनी स्वतःचं पाणी शोधलं आणि आज ते यशस्वी झाले, त्यांना पाणी मिळवता आलं. मित्रांनो, हे सगळं करत असताना आपण बरंच काही हरवलेलं आहे, जे पैशाच्या स्वरूपात ज्याची भरपाई कधी करता येणार नाही आणि त्यामुळं हे काम सोडावं असं मला तरी वाटत नाही, परंतु काहीतरी जबाबदाऱ्या आहेत. आता मागच्या वेळेला गॅरेजवरचा सुद्धा मुलगा ॲक्सिडेंटमध्ये एक वारला आहे, त्यामुळे वेळ देणं आपल्याला गरजेचं आहे गॅरेजला सुद्धा. सध्या आता जवळपास 2-3 डिझायरचे इंजिन कामं चालू आहेत. उर्वरितसुद्धा गाड्या पेंडिंग आहेत गॅरेजला आणि गॅरेजची शिफ्टिंग 5-6 पोरं असूनसुद्धा कामं आटपत नाही आहेत. त्यामुळे उद्या सकाळी आपण 12-12:30पर्यंत रिसोडचे जे काही पॉईंट आहेत, 1-2 पॉईंट आहेत रिसोडजवळचे, तेवढे आपण सकाळी करण्याचा प्रयत्न करून गॅरेजला जाणार आहोत.
तर रिसोडवाल्या मंडळींनी एकदा सकाळी फोन कॉल करा. म्हणजे जवळपास कन्फर्म आहे की उद्या रिसोडचे जवळचे पॉईंट एक 2-3 तास दिले जातील त्यांना तिथलील 2 पॉईंटला. आणि बऱ्याच शेतकरी बांधवांचे फोन आता दिवसभरामध्ये चालू असतात, आपण उचलत नाही आहे. तर कृपया विनंती आहे, आपण संध्याकाळच्या वेळेला जर फोन केलात 7 ते 9 या वेळेमध्ये तर नक्कीच आपला फोन उचलण्याचा प्रयत्न असेल. आणि जसं तुम्ही पाहिलं, ज्या शेतकऱ्यांनी आपल्यावर विश्वास ठेवला त्यांना अपयश आलेलं नाही, पाणी कमी अधिक प्रमाणात मिळालं असेल. आपण लाईव्ह त्यासाठी ठेवले होते की बाबा कुठंतरी खोलीचा अंदाज चुकतो, एखादी सिंगल लाईन असेल तर त्यामध्ये आपण फसू शकतो, तो बोरवेल फेलसुद्धा जाऊ शकतो, जात नाही असं नाही, परंतु प्रयत्न करणं हे काम आहे. आता दत्तात्रय साहेब नमस्कार. ज्यांना मिळालं नाही ते काय आपल्याला चांगलं म्हणणार नाहीत, परंतु सर्वांनाच पाणी मिळेल. आणि आजची कंडिशन तशी नाही आहे की सगळ्या क्षेत्रामध्ये आपल्याला 5 इंच 3 इंच पाणी मोठ्या प्रमाणात पाणी मिळणार आहे. आणि पाणी शोधक कसे काम करतायत यासाठी आपण एक नेक्स्ट व्हिडिओ ठेवणार आहोत की पाणी शोधक जो आहे तो आयुष्यामध्ये किती सुखी आहे. तरी जी काही पाणी शोधक मंडळी आहे, पाननाडी मंडळी आहे, त्यांनी अवश्य त्या व्हिडिओमध्ये जोडल्या जावं अशी त्यांना माझी विनंती आहे. नक्की भेटण्याचा प्रयत्न करू. योगेश निकम साहेब नमस्कार. सर्वात पहिले सगळ्या शेतकरी बांधवांना सांगतो की प्रत्येक पाणीशोधकाकडे एक पाहण्याचा दृष्टिकोन हा बदलला पाहिजे. म्हणजे पाणीशोधक, मी बऱ्याच वेळाला आपल्या सर्वांना सांगितलं की पाणीशोधक हा देव नसतो, हा तुमचं नशीब बदलण्याचा प्रयत्न करतो. त्याला तुम्हीसुद्धा तेवढा सपोर्ट केला पाहिजे. आणि जेवढ्या शेतकरी बांधवांनी आपल्यावर विश्वास ठेवला त्यांच्यासाठी आपण पॉईंट फेल जरी गेला तर त्या ठिकाणी जाऊन त्यांचा पॉईंट रिचेक करून बरेच असे जवळपास 70% पॉईंट आहेत की ते आज सक्सेससुद्धा झालेत पुन्हा रिबोर करून. परंतु तुमचंसुद्धा धाडस असणं महत्त्वाचं आहे.
मित्रांनो, जमिनीतलं सोनं आणि पाणी काढणं हे सारखंच आहे, त्यामुळे सोन्यापेक्षाही पाण्याला किंमत आहे. ज्याच्याकडे नाही त्याला त्या पाण्याची किंमत माहीत असते. भोकरदन तालुक्यात कधी येणार? दादा, भोकरदन सध्या तरी होणार नाही 15 दिवस. आणि वाटतं मला प्रत्येकापर्यंत पोहोचावं, पण परंतु काही जबाबदाऱ्या आहेत. आता ॲग्रीमेंट जे होतं आमच्या वर्कशॉपचं ते आता संपलेलं आहे आणि अर्जंट आहे गॅरेजची शिफ्टिंग करणं. आणि उन्हाळ्यामध्ये सगळ्यात जास्त लोड गॅरेजला असतो फोर व्हीलरच्या, तुम्हाला सर्वांना माहीत आहे. आता लगन सराई आहे, गाड्या जास्त फिरत असतात, त्यामुळे लोडसुद्धा मोठ्या प्रमाणावर असतो या दिवसामध्ये. परंतु तरीसुद्धा आपण वेळ देऊ आणि शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू. खूप म्हणजे अजूनसुद्धा चांगली चांगली मंडळी पाणी शोधक आहे, असं नाही मीच खूप काय मोठा आहे असं मला म्हणायचं नाही. आणि माझ्या कुठल्याही व्हिडिओमधून कोणाचं मन जर दुखलं असेल एखाद्या पाणी शोधकाचं, त्याचीसुद्धा मी माफी मागतो. आपण प्रयत्न करावेत आणि शेतकऱ्यांनी तेवढा सपोर्ट त्या ठिकाणी पाणी शोधकाला करावा. नक्कीच येण्याचा प्रयत्न करू आणि आपण व्हिडिओ कॉलद्वारे सुद्धा माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे बरेच शेतकऱ्यांना या 3 दिवसामध्ये, आणि सांगितलेलं आहे की नारळ ज्या ठिकाणी तव्यावरती फिरतो ती लाईन फेल नसते. पाण्याची जी काही जाडी आहे लाईनची ती कशा पद्धतीमध्ये ओळखायची ते सुद्धा आपण सांगितलेलं आहे आणि साध्या पद्धतीमध्ये सुद्धा सांगण्याचा प्रयत्न असेल. मित्रांनो, अजून असा एकही शेतकरी नाही की आपल्या व्हिडिओतून त्याने प्रयोग केला आणि तो फेल ठरला. त्या शेतकऱ्याने तेवढं धाडस दाखवलं, स्वतः प्रयोग केला, पॉईंट घेतलेत. आता ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला कुठं काही पुस्तक वगैरे मिळणार नाही नारळाचा अभ्यास करायला, परंतु तुमचा जो अनुभव आहे त्यावरनं तुम्हाला चांगल्या पद्धतीमध्ये यश या प्रयोगाच्या माध्यमातून मिळवता येतं, हे आपण बऱ्याच व्हिडिओमध्ये दाखवून दिलेलं आहे. येवला हुसाब या रूटमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करू आपण 7 तारखेच्या नाशिक रूटमध्ये, आणि जे पेंडिंग पॉईंट आहेत तेच घेतल्या जातील. नाहीतर काय होतं, गेलं त्याच ठिकाणी तालुक्यामध्ये तेवढे दिवस चालले जातात. आता मागच्या वेळेला बीडमध्येच आपले 4 ते 5 दिवस गेलेत. आणि लाईव्ह सरासरी टाळण्याचा प्रयत्न राहील कुठेही.
आणि पुन्हा एक 2500 रुपये फी आणि गाडी भाडं द्यावं लागतं. म्हणजे जबरदस्ती कोणावरही राहणार नाही, परंतु परिस्थितीनुसार आपण हे सगळं काम करण्याचा प्रयत्न करू. कारण गुतलाय व्हिडिओ. मित्रांनो, आवाज येतोय? हॅलो हॅलो, दिसतोय? माझ्या ह्याच्यात सध्या काही दिसत नाही आहे. थोडासा फोन खराब झाला आहे, त्यामुळे मला वाटतंय अटकलेला आहे व्हिडिओ पण, परंतु आपण बोलूयात. ठीक आहे, ठीक आहे दत्तात्रय साहेब. तर प्लॉटिंग पॉईंट जे आहेत सिटीमधले, म्हणजे 2500 रुपये फी आणि गाडी भाडं हे द्यावं लागेल. शेतकऱ्याचं शेतावर डिपेंड राहील की त्याला गाडी भाड्याचा जो लोड आहे त्यावर किती पडणार आहे. समजा काही शेतकऱ्याकडे अर्धा एकर एक एकर क्षेत्र आहे, अशा गरीब परिस्थितीतील शेतकऱ्यांना फ्री ऑफ चार्जमध्ये पॉईंट बघून द्यायचा की नाही ते आपण त्यांची परिस्थिती पाहून त्या ठिकाणी ठरवणार आहोत. ज्यांचं क्षेत्र मोठं आहे त्यांना 2500-3000 रुपये द्यावं लागतील. काही पॉईंट जर समजा 200 किलोमीटरवरती पॉईंट असेल आणि स्पेशली एका पॉईंटसाठी जायचा असेल तर 200 200 400 4000 रुपये गाडी भाडं आणि 500-600 रुपये खर्च, असा एवढा मोठा खर्च येऊ शकतो. त्यामुळे रूटमध्ये असतानाच आपण प्रयत्न करतो की कुठल्याही शेतकऱ्यापर्यंत पोहोचावं. बीड येथील उमरत खालसा बोर घेतला सर, आपण दाखवलं 365 पाणीवर. हा उमरत खालसाचा व्हिडिओ आपण टाकला आहे, थोडा काय व्यवस्थित टाकला गेला नाही आहे. किती चालतोय दादा पॉईंट सध्या? आणि प्रत्येकाला मोठी अपेक्षा आहे. मला वाटतं जो हिंगोलीचा पॉईंट आहे तो सुद्धा 2 इंच चालतोय, परंतु आशा ही खूप आहे आणि तुम्ही परिस्थिती पाहू शकता यावेळची वेगळी आहे. दरवर्षी कंटिन्यू चालणारे पॉईंट आज आटलेत. त्या ठिकाणी जर तुम्हाला 2 इंच पाणी मिळाले तर समाधानी राहा, एवढं आपल्याला या लाईव्हच्या माध्यमातून मी सांगतो. आपल्याला किती मिळालं तरी आणखीन हवंच आहे. जेवढं मिळालं आहे दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये तेवढ्याच समाधानी राहावं.
आणि नारळावरती पाणी शोधता येतं किंवा नाही हे आपण दाखवून दिलं आहे आणि शेतकऱ्यांनी सुद्धा प्रयोग केलेत, त्यामध्ये सुद्धा त्यांना चांगल्या पद्धतीने यश आलं आहे. मला वाटतं अजून एकही पॉईंट आपला असा नाही आहे की ते शेतकऱ्यांना आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पॉईंट शोधलेत आणि फेल झाला आहे. असेल तर अवश्य कमेंट करा, आज नाही सकाळी जरी कमेंट केली तरी चालेल. परंतु आपण प्रत्येक वेळेला सांगण्याचा प्रयत्न केला आहे की खोलीचं गणित कुठेतरी मागंपुढं होतं आहे, त्यामुळे पॉईंट फेल जाण्याचे चान्सेस असतात. जर आपण 100-125 फुटाची डेप देऊन पॉईंट दिलेला असेल तर त्या ठिकाणी अगदी 250, 300, 350 फुटालासुद्धा त्या लाईन लागतात. कारण यामागचं कारण थोडंसं वेगळं आहे, ते कारण आपण शोधलं, एखाद्या व्हिडिओमध्ये आपण क्लिअर सांगण्याचा प्रयत्न करू किंवा दाखवण्याचा प्रयत्न करू की कशामुळे आपला डेपचा अंदाज खालीवर होतो. मित्रांनो, बऱ्याच वेळेला म्हणजे 70% अंदाज आपला सक्सेस होतो, परंतु 30% अंदाज का चुकतो याबद्दल मी त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे आणि तुम्हाला 100% पटणार आहे. हे असं असतं, त्यामुळे खोलीचे अंदाज कुठेतरी मागं पुढे होतात, खालीवर होतात. संजय साहेब नमस्कार. हो, येवला येणार आहे दादा. आणि प्रत्येक वेळेला आपण कुठलाही विचार न करता आपला पॉईंट जर फेल गेला असेल तर त्या ठिकाणी जाण्याचा 100% प्रयत्न केला आणि आपल्या अनुभवातून सांगण्याचा प्रयत्न केला की बाबा पॉईंट लाईन अजून खाली आहेत, तुम्ही त्या लाईनपर्यंत पोहोचा. शेवटी नशिबाचा सुद्धा भाग म्हणावा लागेल. आता बऱ्याच वेळेला काय होतं, लाईन खाली राहून जाते आणि बोर पॉईंट बंद केला जातो. आपण नशिबाला भांडणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आता काही मंडळी म्हणतात बाबा मग आता 200 झाला आहे आणि आता खाली पाणी आहे का? आपण जर सांगितलं नाही जाऊ द्या खाली 350 400, कारण यावेळची कंडिशन तशी नाही आहे. वरच्या लाईन बऱ्यापैकी आटलेल्या आहेत आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये जर बाजूला आपल्या वरच्या डेपच्या लाईन कटलेल्या असतील, एखादी दोन लाईन एका क्षेत्रामध्ये असते आणि त्याच लाईन जर वरच्या कुठेतरी तुटलेल्या असतील आजूबाजूला तर त्या डेपचं पाणी तुम्हाला मिळणार नाही. बरेच शेतकरी बांधव असे आहेत की त्यांना वाटतं की नाही या याच फुटाला आमच्या भागामध्ये पाणी लागतंय. असं नाही मित्रांनो, आपण लाईव्हमध्ये सुद्धा बघा की आपण स्पष्ट दाखवलेलं आहे की ज्या फुटाला त्या भागामध्ये पाणी लागलं नाही त्या फुटालासुद्धा पाणी लागतंय. कारण आपण जे बोरवेल ड्रिलिंग करतो आहोत त्या काळ्या पाषाणाच्या खाली 400-500 फूट बोरवेल जात आहेत, तर वरचं पाणी हे खालच्या डेपमध्ये जातं आहे, त्यामुळे खालीसुद्धा पाणी लागतं.
त्यामुळे धन्यवाद सगळ्यांचे आणि कृपया विनंती करतो की आपण संध्याकाळी 6 ते 9 या वेळेमध्ये फोन कॉल करा किंवा सकाळी 8 ते 9 या वेळेमध्ये फोन कॉल करा. आणि सध्या कुठलाही रूट होणार नाही, त्यामुळे नाशिकचा जो काही रूट आहे त्याला अजून वेळ आहे, त्यामुळे आपण 5 तारखेपर्यंत फोन करू नका नाशिककरांनीसुद्धा, एवढी विनंती करतो. आणि जर रिसोडचा एखादा कोणाचा पॉईंट बघायचा असेल त्यांनी उद्या फोन करा. 12-1 वाजेपर्यंत आपल्याकडे वेळ आहे. त्यानंतर नवीन बांधकाम चालू करायचं आहे गॅरेजचं, वर्कशॉपचं, त्यामुळे दुपारी काही वेळ मिळणार नाही आणि रिसोडपासून काही खूप दूरवरती आपण उद्याला जाऊ शकणार नाही. त्यामुळे बाईकवरती थोडंसं जाणं येणं 70-80 किलोमीटर होईल, एवढ्या रूटमधले 1-2 पॉईंट काढण्याचा प्रयत्न असेल उद्याला, कारण शिफ्टिंग आणि गाड्यांचे कामंसुद्धा महत्त्वाचे आहेत. कसं असतं, तुम्ही दिवसाच्या वेळेला ज्या वेळेला फोन लावता, गाडीचं काम चालू असतं, कस्टमर एक बोलतो, तुम्हाला काय बोलायचं काय कळत नाही. कस्टमरला वाटतं की बाबा आम्ही गाडी आणली आणि हा दुसरीकडेच बोलतोय, कुठंतरी चालू आहे काहीतरी. याचा तुम्हीसुद्धा विचार करा. तुम्हाला उद्या दाखवतो गॅरेजवरची परिस्थिती काय आहे. आणि आपलं मेन उद्देश होता की बाबा शेतकऱ्याला पाणी मिळावं आणि या पद्धतीमध्ये तुम्ही मेहनत केली तर चांगल्या पद्धतीनं पाणी मिळवता येतं आणि 99% यश तुम्हाला या पद्धतीत मिळवता येतं. तेवढे प्रयत्नसुद्धा तुमचे करणं महत्त्वाचे आहेत. तर सर्वांचे खूप खूप धन्यवाद. उद्या आपण एक 5 मिनिटाचा गॅरेजवरनं लाईव्ह टाकणार आहोत की कंडिशन काय आहे सध्या. आणि जवळपास 10 वाजलेत रात्रीचे आणि आज जम्मू काश्मीरला जाणं आपल्याकडनं शक्य नाही. तर भेटूयात उद्या जर वेळ भेटला तर नक्की. धन्यवाद. झालं.